नमस्कार, तुमचं स्वागत आहे. गोव्याचा उद्या मुक्तिदिन आहे. त्यानिमित्त आज आपण समाजसेवक, गोव्याचे समाजसेवक आणि ज्येष्ठ नागरिक श्री गजानन भाटकर सर यांच्याकडे आलो आहोत आणि त्यांच्याकडून मुक्तिदिनापूर्वीच्या काही ज्या मोजक्या घटना आहेत, एकंदरीत मुक्तिदिन मिळण्यापूर्वी म्हणजे मुक्ती, गोव्याला मुक्ती मिळण्यापूर्वी नेमकं काय वातावरण होतं, लोकांमध्ये काय भावना होती, या संदर्भ या संदर्भात ते थोडक्यात सांगतील. सर, चला आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर, मुक्तिदिनापूर्वीच्या आम्हाला काही आठवणी सांगा ज्या तुम्ही अनुभवलेल्या आहेत.
अनुभवले म्हणजे आपण आलात खास विचारायला, पण आता काय होतं आठवणीच्या जरा आता म्हणजे आम आमचं आम्ही आता पाऊणशी आम्ही पाऊणशी एक हे करणार आहोत वयाची, आणि त्याच्यामुळे काही आठवणीच्या माझ्याकडे आहेत त्या मी आपणाला सांगतो. आपण आला म्हणून स्वागतम.
Thank you.
काय आहे माहीत आहे, मी घरी होतो आणि आम्ही आमच्याकडे एक रेडिओ होता. रेडिओ आम्ही सकाळी उठल्याबरोबर, अजूनपर्यंत माझी तीच सवय आहे, रे सकाळी उठल्याबरोबर मी रेडिओ लावतो, तेव्हाही आणि आजही. मग रेडिओ लावला आणि एवढ्यात काहीतरी त्यांचं ते पोर्तुगीजमध्ये ते बोलायचे, आकीस आकीद एमिसोरी दु गोवा, म्हणजे आकाशवाणीचं केंद्र आम्ही म्हणतो ना, हे हे आकाशवाणीचं केंद्र आहे असं.
काय बोलायची म्हणजे काय?
तेवढ्यात काहीतरी असा आवाज झाला, अरे! आणि नंतर आमच्या गावातून रणगाडे जायला लागले. ते रणगाडे आणि कोणी कोणी धावत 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 जायला लागले, रणगाडे येत आहेत, हे येत आहेत, ते येत आहेत. कुणी आम्ही एकदम ग- भीती अशी की काय झालं, काय होणार असं. पण कोण म्हणायला लागले नाही चल तिकडं कुठल्या तरी मोठ्या कंपाऊंडमध्ये त्यांनी ते कंपाऊंड तोडून आतमध्ये रणगाडे घातले होते आणि पुष्कळ मिलिटरी ते ते आणि लोक त्यांना कोण खाऊ देत होते, कोण चहा देत होता, कोणी.
म्हणजे आनंदाने देत होते सगळे.
आनंदाची गोष्ट एवढी की आम्ही तेव्हा एकदम, कारण दहा अकरा वर्ष होणार मला तेव्हा, पण मी सुद्धा एवढा आनंदित झालो. मी घरी धावून येऊन सांगायला लागलो, बाबा बाबा तिकडं असं झालं आहे, त्यांना काहीतरी देऊया, हे करूया. म्हणजे असा एक उत्साह निर्माण झाला होता की आम्ही आता काय कुठं आहे, कुणाच्याही म्हणजे दबाव असतो ना, ते आम्ही आता मुक्त झालेलो आहोत असं वाटलं मला.
मुक्त होणार, मुक्त होणार, आता आम्ही मुक्त होणार. हां,
म्हणजे काय, लोक लोकांनी एवढा आनंदोत्सव केला ना की अजूनपर्यंत माझ्या दोघा डोळ्यातून आनंद अश्रू येतात, एवढं मी बघितलेलं आहे.
हो, म्हणजे तेवढी पोर्तुगीजांनी तेवढा अन्याय केला होता. तेवढी जुलमी राजवट पोलीस प पोर्तुगीजांची होती.
आम्हाला तेवढी ती माहीत नव्हती, पण नंतर कळून आलं. म्हणजे आम्ही ब दहा अकरा वर्ष म्हणजे त्याच्यापूर्वी कुणाला काय आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्ही बघितलं होतं तेव्हा खापरी म्हणून होते.
हां. हां, हां, हां.
ते आल्यानंतर ते अरे खापरी आले, खापरी आले, दरवाजा बंद कर, दरवाजा बंद कर.
खाप खापरी म्हणजे काय?
खापरी म्हणजे ते आफ्रिकन असं काहीतरी काळेच पोलीस होते, काळे पोलीस, त्यांना आम्ही खापरी म्हणत होतो.
काळे पोलीस. हां, हां. हां, हां, हां.
आणि तेव्हा ती एक भीती होती, खापरी आले खापरी आले म्हणजे दरवाजा बंद करायचा.
ते काय करायचे? खापरी म्हणजे काय करायचे पोलीस ते?
तेव्हा ते आता तेव्हा आमची जी थोर माणसं होती, म्हणजे आमची आजीबाई सोडून नाही काहीतरी, म्हणजे ती आले की उगीच म्हणजे दंगामस्ती करतात असं काहीतरी हे होतं वातावरण, त्याच्याकरताच आम आम्हाला ती भीती वाटायची. आणि नंतर आम्ही मस्ती केली म्हणजे काहीतरी दंगामस्ती वगैरे केली तर आमची आईसुद्धा आणि आजीसुद्धा आम्हाला एक भीती निर्माण करायची, खापरी येतल्या खापरी येतल्या म्हणून. म्हणजे असं एक वातावरण निर्माण करायचं. म्हणजे तेव्हा ते या म्हणजे हे पोर्चुगीज जे होते पाखले पाखले ते गोरे होते आणि एक खापरी एक काळे, एकदम काळे कुट्ट, म्हणजे आम्हाला भीती दाखवायची ती काळे कुट्ट यांची, पाखल्यांची नाही.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
असं एक वातावरण होतं तेव्हा. पण सा आता सांगायचं म्हणजे एवढंच की आनंदी आनंदकडे असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे मुक्तिदिन अ, आनंदोत्सव साजरा करण्यात आला. म्हणजे नेमकं फळं वाटण्यात आली, शहाळी वाटण्यात आली. गोवा मुक्त झाल्यानंतर.
गोवा मुक्ती झाल्यानंतर शाळी वगैरे वाटली असेल कुठं कुठं, पण आम्ही त्यांना दिली हे हे मी सांगू शकतो.
हं, हं. हां, ओके. हां, हां.
कारण आम्ही त्यावेळेला जेव्हा आमच्या गावामध्ये जेव्हा त्यांचं म्हणजे बस्तान मांडलं त्यांनी, रणगाडे ते भारतीय लष्करांनी बस्तान मांडलं होतं, मोठी जागा म्हणजे कंपाऊंडवर वगैरे तोडून त्यांनी तिकडेच आपले सगळे हे केलं होतं.
भारतीय लष्कराने. हां. हं, हं. हं, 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 हं.
तेव्हा प्रत्येक माणूस आनंदात, कोण त्यांना चहा द्यायचा, कोण त्यांना शहाळी द्यायचं, कोण त्यांना केळी द्यायची.
आपल्याला ते मुक्त करणार, आपल्याला स्वातंत्र्य देणार ते आता.
आता स्वातंत्र्य दिलेलं आहे आम्हाला, असा एक गौरव तेव्हा मी बघितलेला आहे लहान असताना.
दिलेलं आहे. हां. हं, हं, हं.
पण माझ्याकडे शब्द नाही की, कारण तेवढं आमच्याकडे हे नव्हतं ना, कारण आम्ही बंधनात होण्यासारखं बाहेर गेलो, म्हणजे तेवढं हे नव्हतं, पण बाहेर गेल्यानंतर
हं, हं.
घरी आलो, एवढंच आमचं हे बा, कारण आम्ही तेव्हा लहान होतो ना.
हं, बरोबर.
पण हे बघण्यात म्हणजे मी बघितलेलं आहे म्हणून म्हणतो मी की त्या दिवशी जे बघितलं होतं ना तेव्हा मला आठवण येते ती ही आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे, आणखी काही म्हणत नाही मी.
अरे वाह! छान. Okay, thank you. तुम्हाला अ, तुम्ही आमच्याबद्दल म्हणजे आमच्या आम्हाला बो आम्हाला गोवा मुक्ती दिनाच्या ज्या आठवणी सांगितल्या त्याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. Thank you.
एवढेच एवढं एवढं.
Thank you. Thank you very much.